मी पण ते फर्स्ट टाइमच करणार आहे आणि तुम्ही नक्कीच सरप्राईज व्हाल असं वाटतं मला. तर त्यांचे किती सुंदर कल झालेत, एकदम भारी असं वाटतं ना, प्रोफेशनल एकदम. हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन vlogमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आता छानपैकी देवपूजा पण झालेली आहे आणि आता स्वयंपाकाचं थोडंफार बघते. जेवणा वगैरे तुम्हाला माहिती आहे की पटकन इथं लागतं थोडंसं, त्यामुळे मग सकाळी उठलं की पहिले त्याच तयारीला लागायला लागतं. देवपूजा आंघोळ झाल्याबरोबर केली आहे आणि बाकी आमच्या रेग्युलरचे वरण भात चपाती भाजी ह्या गोष्टी तर असणारच आहेत, तर ते करून घेते आणि जरा वेळाने भेटते. तर आता ना सगळी घरातली कामं झाली आहेत, म्हणजे स्वयंपाकाचं आवरलं आहे, तर भाऊंना जेवायला वाढले. तर आता हे जे बाकीचं आहे म्हणजे कपडे वगैरे ते धुवून घेते, कारण आता या सीझनमध्ये पाऊस कधी येऊ शकतो. पण म्हणजे पाऊस आला तर मग कपडे अर्धेच वाळतात आणि त्याचा वास येतो खूपच, जर उशिरा धुतले तर. लवकर धुतलं की मग पटकन वाळून जातात. त्यामुळे मग आई म्हटल्या बाकी भांडे वगैरे राहू दे, अगोदर कपड्यांचं बघ. आणि त्यामुळे मग आता मी कपडे धुवून घेते आणि मग जरा वेळाने एक छानशी गोष्ट तुम्हाला पाहायला मिळणार आहे. मी पण ते फर्स्ट टाइमच करणार आहे आणि तुम्ही नक्कीच सरप्राईज व्हाल असं वाटतं मला. त्यामुळे मी सुपर एक्सायटेड आहे. अगोदर सगळी घरातली कामं आवरून घेऊ आणि मग थोडासा जो वेळ मधला मिळतो ना त्याच्यामध्ये ते करू. आता सध्या ब्लाऊज कुठलंच येईना मला, मग एकच ब्लाऊज सगळ्याच. किती छान बसली आहे बघा मांजर. पावसाच्या अगोदर छानपैकी आपले कपडे धुवून झालेत, फक्त पावसाच्या अगोदर वाळावेत कारण हे जीन्स वगैरे. आणि हो, आपण ज्या साड्या परचेस केल्या होत्या ना, तर त्या साड्यांमधल्या म्हणजे ताईंनी त्यांना एक चूज केली आहे. आता दोन बाकीच्या आहेत, त्यातली आई कोणती घेतात ते बघू.
ताईंनी कोणती घेतली ते दाखवते. आता एका ठिकाणी आमंत्रण आलंय, म्हणजे हळदी कुंकू आणि शिदोरी सोडायचं आहे. तर तिथल्या महिला कन्व्हिनियंट असतील तर मी नक्कीच तिथलं शूट घेईन, पण त्यासाठी मला तयार व्हायचंय. आता थोडासा वेगळा लुक करायचं चाललंय, तर त्यासाठी माझ्याकडे एक छान असं प्रोडक्ट रिसीव्ह झालेलं आहे, जे आहे आगारो रोटेटिंग हेअर कर्लर. पाहू शकताय. अगोदर मी साडी चेंज करते आणि मग आपण हेअर कर्ल करू. आता ना ताईंचे केस जे आहेत ना, तर त्याच्यामध्ये म्हणजे आम्ही चेंज पण केले, सेम साड्या आहेत ताईंच्याच. आणि त्यांच्याकडे असं खूप सारं कलेक्शन आहे. बाय the way बऱ्याच साड्या सेम आहेत, कारण की त्यांची बहीण इथंच गावात आहे, त्यामुळे मग त्या दोघी विचाराने खूप साऱ्या साड्या घेत असतात, त्यामुळे खूप सारं कलेक्शन आहे. कधी जर वेळ मिळाला ना तर मी आवर्जून त्यांचं साड्यांचं कलेक्शन दाखवेन तुम्हाला. अगोदर एकदा आपण पाहिलंय, तर आत्ता एकदम सध्याचे केस पाहू शकता ताईंचे, स्ट्रेट केलेले होते आपण, पण आता ना थोडंसं हेअरस्टाईल चेंज करूया, फक्त कर्ली करायचे. तर त्यासाठीची इथं माझ्याकडे मशीन आहे आगारो रोटेटिंग हेअर कर्लर. तर याच्या मदतीने आपण छानपैकी ताईंचे केस कर्ल करूया. तर याच्यावरती सगळे ऑप्शन्स दिलेले आहेत, ज्याविषयी मी सांगेनच तुम्हाला. आणि मी
तर हे आहे आगारोचं प्रायमा रोटेटिंग हेअर कर्लर.
हे सुंदर अशा पॅकेजिंगसोबत आपल्याला रिसीव्ह होतं. इझी टू ऑपरेट आहे आणि हँडी आहे. त्यासोबतच याच्यासोबत पाच टेम्परेचर सेटिंग्ससुद्धा दिलेले आहेत त्यांनी. याच्यावरचं पॉवर बटन ऑन करून आपण डिफरंट अशा टेम्परेचर सेटिंग्स आपल्या केसांच्या अकॉर्डिंग करू शकतो. याच्यामध्ये वन थर्टीपासून टू थर्टी डिग्री सेल्सिअसपर्यंत आपण सेटिंग्स करू शकतो. आणि हे आहे वरचं क्लॅम्प,
आणि या क्लॅम्पच्या खाली तीन बटन दिले गेलेले आहेत, जे या बॅरलला राईट आणि लेफ्ट रोटेट करण्यासाठी मदत करतात.
मेन म्हणजे हे येतं ॲटोमॅटिक रोटेटिंग बॅरलसोबत. या दोन्ही बटनाच्या वरती हे जे एक बटन दिसतंय ते रिसेट बटन आहे.
हे प्रेस करताच हे जे बॅरल आहे ते आपल्या ओरिजिनल पोझिशनमध्ये येऊन थांबतं.
हे thirty two M L barrel आहे, त्यामुळे आपण लांब आणि आखूड दोन्ही केसांवरती हे यूज करू शकतो. एवढंच नव्हे तर यासोबत three sixty degree swivel power cord सुद्धा दिलं गेलेलं आहे.
त्यासोबतच याला कूल टच टिप दिलं गेलेलं असल्याने ऑपरेट करताना हाताला अजिबात भाजत नाही.
हे ॲक्च्युअल जेव्हा तुम्ही केसांवरती यूज करायला सुरुवात करता तर अगदी दहा सेकंदाच्या आत याच्यामधनं पाच पाच सेकंदाचे बीप निघतात आणि one two three four five असे बीप वाजल्याबरोबर तुम्ही हे रिमूव्ह करायचं आहे. लगेच तुमचे केस पटापट एकदम प्रोफेशनली कर्ल होऊन जाते. याला दोन वर्षाची वॉरंटी आहे आणि युजर मॅन्युअलसुद्धा प्रोव्हाइड केले आहे. मला वाटतं की ते खूप छान होतील, सो बघूया कसं काय होतं. पॉवर ऑन केलंय मी, सगळे सेटिंग्स आहेत पाहू शकता. तर त्यांच्या केसांसाठी मी एकशे ऐंशी सेटिंग केली आहे. आता आपण कर्ल करूया. तर ऑलरेडी कोंब केलेले आहेत हेअर त्यांचे, तर सेक्शन करू आपण. सेक्शन केल्यास जरा लवकर होतं.
याच्यासोबत तुम्ही एकदम प्रिसाइजली टाईट कर्ल पण बनवू शकता किंवा वेवी लुकसुद्धा किंवा एकदम म्हणतो ना आपण सॉफ्ट कर्लसुद्धा बनवू शकता.
हे अशा पद्धतीने आपल्याला कर्ल करून घ्यायचं. आता हे ॲटोमॅटिक आहे, या इथं जस्ट प्रेस केलं की हे अशा पद्धतीने कर्ल करतं. पाच बीप वाजले की बंद करायचं. तीन, चार, पाच.
म्हणजे जसं आपण प्लग इन करतो तसं अगदी तीस सेकंदामध्ये हे हीटअप होऊन जातं. जस्ट पॉवर ऑन केल्यानंतर तुम्ही एक टेम्परेचर सेटिंग केसानुसार सेट करायची आहे आणि त्यानंतर हे अशा पद्धतीने रोटेट करून घ्यायचे आहेत, क्लॅम्प अप करायचे आहेत आणि पाच बीप वाजले की लगेचच तुम्हाला हळूहळू करून तो क्लॅम्प लूज करायचा आहे किंवा सोडून द्यायचा आहे. लगेचच तुम्हाला हवे तशा पद्धतीचे हेअर कर्ल होऊन जातात.
ह्याच्यातलं ॲटोमॅटिक रोटेटिंग बॅरल खूप जास्त हेल्पफुल ठरतं लांब केसांसाठी सुद्धा आणि सेल्फ हेअर कर्ल करताना सुद्धा.
याला सिरॅमिक कोटेड टायटॅनियम बॅरल असल्यामुळे
हेअर कर्लिंग करताना हीट जी आहे ती इव्हनली डिस्ट्रीब्यूट होते. जसं की केसांमध्ये जो एक्स्ट्रा फ्रीज आहे त्याच्यासोबत फाईट करून आपले केस जे आहे ते एकदम स्मूथ बनवण्याचं काम कर्ल करत करत हे करतं.
आणि हो, एखाद्या ऑकेजनसाठी जरासा डिफरंट लुक तुम्हाला हवा असेल तर घरच्या घरी हा अचीव करता येतो. आणि हो, तुम्ही हे यूज करण्या अगोदर एखादं
हीट प्रोटेक्टिंग सिरम किंवा मग आपला ॲलोवेरा जेलसुद्धा यूज करू शकता. बरं, या हेअर कर्ल आयर्नमध्ये एम सी एच टेक्नॉलॉजी असल्यामुळे अगदी पटापट हे हीटअप होऊन जातं. जर तुम्हाला सुद्धा हे रोटेटिंग कर्लर मागवायचं असेल तर लिंक सगळ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत, तिकडे जाऊन तुम्ही नक्कीच हे परचेस करू शकता. अगदी अफोर्डेबल आहे आणि सेल्फ हेअर कर्ल तुम्ही करू शकता, जास्त काही झंझट नाही. आणि हो, याच्यामध्ये ॲडजस्टेबल टेम्परेचर सेटिंगचं ऑप्शन असल्यामुळे अगदी पातळ केसापासून खूप जास्त जाड आणि खूप लांब केस जरी असले तरीही हे तेवढंच जास्त इफेक्टिव्हली काम करतं. चला आता मी बाकीचे राहिलेले सगळेच केस कर्ल करून घेते आणि मग आपण भेटूया.
एक नंबर, कसलं सुंदर झाले. कसे वाटायलेत कर्ल ते सांगा कमेंट बॉक्समध्ये. मला तर एकदम स्ट्रेट हेअरपेक्षा सुद्धा हे छान वाटायला. तुम्ही आरशात बघा आणि मग सांगा.
बघता त्यांचे किती सुंदर कर्ल झालेत, एकदम भारी असं वाटतंय ना, प्रोफेशनल एकदम. केवढं भारी वाटलं, ओळखणार नाही रामभैया.
एकदम मस्तच. तर जर तुम्हाला सुद्धा हे मागवायचं असेल तर सगळ्या लिंक्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत. एकदा डिस्क्रिप्शन बॉक्स नक्की चेकआउट करा आणि घरच्या घरी तुम्ही सुद्धा असा वेगवेगळ्या पद्धतीचा लुक क्रिएट नक्कीच करू शकता.
आणि माझी जी आहे म्हणजे आईने घेऊन राहिली त्याला मी आता फिटिंग करून घेणार आहे ताईंकडनं. ते का बाकीचे दोन द्या, मग मी आईंना कोणतंही होतं ते सांग.
केले
तुम्ही कोणती घेतली?
इथंच आहे कलर काळा.
ते घेतली का?
हा.
ती ताईंनी चूज केली. आणि ह्या दोन आहेत बाकीच्या, तर त्यातली आई ज्या घेतात ते बघून ना मग मी सांगते तुम्हाला दोन्हीतली कोणती ते. थोडं विचारून आलेच दोन मिनिटात. कोणती ठेवायला तुम्ही? आई कुठे गेला?
कोणती बी आई, तुला कोणची आवडते ती घे.
तुम्हाला सांगा की पहिले तुम्हाला जी आवडते ती घ्या.
नाही, तुला जी आवडते ती घे, राहिलेली राह.
नाही नाही तुम्हाला द्या मग मी घेते.
तुला घे, राहिलेली मला.
आणि मला कोणती पण चालते असं म्हणायला.
A few moments later.
Design खरं लांब जणात मिळतात असे.
हा
एवढी टाकल तर
हा.
आता तुम्हाला ज्या पाहुण्यांचा आवाज आला म्हणजे लांब जाण्याच्या भाषेत सोयऱ्यांचा, तर ते हे यांचे छोटे मामा आहेत आणि त्यांची ही मुलगी छकुली. ते आले होते लांब जाण्याला खरेदी करायला. तिला कॉलेजसाठी काही शॉपिंग करायची होती आणि दोन सँडल्स घ्यायच्या होत्या त्यासाठी. तर ते प्राईज सांगितलंच मी तर खूप खुश झाले की एवढे छान क्वालिटीचे चप्पल सँडल आणि एवढ्या कमी प्राईजला कसे मिळाले. ही लातूरला असते शिकायला आणि हिच्यासोबत आईंची आई म्हणजे आजी असतात तिथे.
आणि हेच लातूरला गेले का फिक्स मध्ये पाचशे सातशे.
तीनशे वर कमीच आहे. पाचशे सहाशे
पाचशे सहाशे रुपयाला ही सँडल आहे. मीच भेटल.
एक मिनिट फिटिंग करावं लागलं. आणि याच्यात ना ग्रे कलरची ताईंनी तिघींना तीन
हा, ब्ल्यू कलरची घेऊ का?
ब्ल्यू त्यांच्याकडे आहे.
कुणाचं?
बागुला तिने घेतली.
सेट होता.
हम्म पाणी झालं तर
आई तुम्ही थोडा घेता.
ज्वारी.
भाऊ कुठे गेले म्हणून विचारत होते मामा वगैरे. आणि खरं तर शेतात आज काही तेवढं काम नव्हतं, पण भाऊंचं म्हणणं असं होतं की उगवलं की नाही बघून येतो आणि शेतात हरणं भरपूर आहेत, तर थोडंसं चक्कर टाकली की मग ते जातात कळपानी जे असतात ते, त्यामुळे मग गेलेत ते शेतात.
गवार लागते, गहू लागते.
उगवलंय का बघून येतो,
आता कसं काय गेलं?
उगवलंय का बघून येतो म्हणले. दम पडत नाही.
लाव.
युट्यूब सारखं बाबूजी.
खेकडे खेकडे तिकडून आणून दिला कुठून आणून दिला?
आ आई संग का मी वाडीला येणार आहो म्हणालो.
झाडाव का काय म्हणतात?
बसत नाही, बसल बसल, पण जेवायचं किती टेन्शन.
आई म्हणत होत्या की श्रीचं म्हणजे जेवायला असं स्वतःहून तो मागत नाही जास्त, किंवा सगळी मुलं कशी असतात की भूक लागली किंवा कुठला पदार्थ दिसला की हे मला द्या, मला खायचं आहे, असं तो अजिबातच म्हणत नाही. एवढं त्याला खेळणं जास्त आवडतं, मग त्याच्या खाण्याचं खूप टेन्शन आहे याविषयी आई म्हणत होत्या. त्यामुळे आजींसोबत वाडीला त्याला पाठवलं नाही, त्याचं कारण त्या सांगत होत्या.
मामा
मामा त्याला जवळ बोलवत होते आणि तो लाजत होता त्यांना, म्हणजे लगेचच तो मिक्सअप नाही होत, पण एक पाच दहा मिनिट होऊन गेले की मग पुढच्याला थकवून टाकतो बोलायला, असं वागतो. आणि आजी आल्यानंतरचे किस्से आई सांगत होत्या मामांना की म्हणजे कशा पद्धतीने तो आजीला गप्पा मारत बसलेला, मागी कसा लागला होता याविषयी, आणि ही तुझी मम्मी आहे का आजी असं विचारत होता.
मम्मी आहे म्हणाली.
वगैरे निघालो आणि थोडीशी शॉपिंग होती छकुलीची, त्यासाठी आले होते.
तुम्ही राहत नाही नाही बसत नाही तर
आसपासच्या गावचे सगळे आपल्या इकडे लांब जाण्यातच खरेदीला येतात. सो तिने सँडल्स घेतल्यात एक दोन खूप छान, ते खूप आवडलं.
बरं
मी जायचंय हा बसत नाही तिथं,
बसत नाही, बसत नाही, बसत नाही, उगं पळत फिरते.
लय आगाऊपणा करणार ते.
हं
श्री बाळा बघू किती चावलं कुठं कुठे.
बसत नाही.
नाही. मामा जायला निघाले की तेवढ्यात रामभैया, शौर्य आणि ताई पण आल्या. मग त्यानंतर त्यांनी आणखी चहाला बोलवलं. सो तिकडच्या घरात गेले ते. तोपर्यंत इथं आता हे जे दिसतंय तुम्हाला तर हे आहेत तुत्तू. आई म्हणत होत्या की श्री लहानपणी याला पित्तू म्हणत होता म्हणून.
त्यानंतर
तर मामा वगैरे गेल्यानंतर ताईंनी तो मी घेतलेला जो गाऊन होता ना तर तो आज वेअर केलाय. पाहू शकताय कसा वाटतोय ते सांगा कमेंट बॉक्समध्ये. खालून हे केलं ना फोल्ड,
नाही नाही टाचले लई टाच चांगलं चार बोट टाचले पुन्हा इथं थोडं फिटिंगला केले कमी.
फोल्ड मारलाय. माझ्या हाईटचं आहे ते. हां, माझ्या हाईटचं आहे आणि त्याला कच्ची टीप असते, थोडंही करावं लागते.
हम्म.
तर या इथं ही जी साडी आहे तर ती ताईंची आहे, मोठ्या जाऊबाईंची. प्रॉब्लेम असं झालेला की अगोदर म्हणजे ताईंच्या जेव्हा मी हेअर कर्ल केलेले ना तर ती ॲक्च्युली फाईल जी आहे ती नंतर शूट केलेली आहे, परंतु प्रमोशनल असल्यामुळे ती मला पुढे अटॅच करावी लागली. आणि म्हणजे त्यांचे केस व्यवस्थित छान कर्ल केल्यानंतर मग मला ताई म्हटलं की माझ्याकडे एक काठपदर साडी आहे ती नेसा तुम्ही, म्हणजे हळदी कुंकाला जायला पण ती छान वाटेल आणि तुम्हाला काही रील्स वगैरे शूट करायचे असतील तरी पण ती म्हणजे साजेशी आहे. आणि ब्लाऊज तर मला त्यांचं आता परफेक्ट येतं आहे, पण माझ्या डोक्यात टेन्शन हे होतं की आता मी केसांचं नेमकं काय करू, कारण एकतर लांब केस असल्यामुळे पटकन कुठली हेअरस्टाईल होत नाही. तर मग ताई म्हटलं की बघा कर्ल करून वगैरे छान वाटले तर, कारण तुम्ही नेहमी हेअर स्ट्रेट ठेवता तर त्यासाठी.
मला सेक्शन करायलाच केसांचे बराच वेळ जात होता. तर मनात खूपदा माझ्या आलं की मी केस खरंच आता कट करू का, कारण इथून पुढे आता जबाबदारी वाढणार. सध्या काही महिने मी मॅनेज करू शकते, पण नंतर कसं करणार, कारण मला सगळेच म्हणतात, इवन सासूआईसुद्धा म्हटलं की एवढे लांब केस आहेत तुझे, सगळं छान आहे, परंतु मला वाटतं की थोडेसे कट कर, कारण पुढे चालून तुला कसं तू हे सगळं हे करणार, कारण गुंता काढायला किती वेळ जातो, काय होतं हे त्यांनी पाहिलं आहे. आणि मग मलासुद्धा कुठेतरी वाटायला लागलं की नाही म्हणजे करायला पाहिजेत का मी केस कट, कारण लांब केस पाहायला खूप छान वाटतात आणि वाटतं आपलेही असावे, परंतु ॲक्च्युअलमध्ये ना त्यांची काळजी घ्यायला खूप वेळ लागतो. म्हणजे केसांमधला पूर्ण गुंता काढायचा म्हणलं तरी बराचसा वेळ जातो, किंवा हेअर ऑइलिंग करायचं म्हणलं तरी खूप जास्त वेळखाऊ आहे. त्यासोबत हेअरस्टाईल तर काही विषयच नाही आहे. अशा बऱ्याच गोष्टी असतात. त्यामुळे मग माझ्या डोक्यात पण पुन्हा पुन्हा येतो आहे हा विचार. तर काय करू ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, मी करू का केस कट, कारण आता जबाबदाऱ्या जितक्या जास्त वाढतील तसं मग वेळेचं पण नियोजन करायला पाहिजे आणि मॅनेज पण करता यायला पाहिजेत. केस चांगले आहेत, सुंदर आहेत, सगळं खरं आहे, पण त्यांची काळजी घेणं होतं आहे की नाही, मला हा मा माझ्यासमोरचा मोठा प्रश्न आहे. तर आता मी सॉफ्ट कर्ल करणार आहे, म्हणजे चौबाईंचे जसे एकदम छान कर्ल केलेत तसं नाही, तर एक खालच्या बाजूला थोडं थोडंसं वेगळी थोडी हेअरस्टाईल म्हणून, कारण ताईंची पण इच्छा होती म्हणून, पण शिवाय त्या म्हणत होत्या की नेहमी स्ट्रेट असतात तर थोडा वेगळा लुक म्हणून. तर बघू आता कितपत जमतं. आणि माझा चेहरा तुम्हाला पुन्हा थकल्यासारखा दिसत असेल, कारण रेग्युलरचं जे काही काम असेल घरातलं ते झाल्यानंतर मग परत प्रमोशनल काही गोष्टी असतात त्या मॅनेज करून मग पाहुणे रावळे आणि त्याच्यातनं परत स्वतः प्रेझेंटेबल राहायचं म्हणलं की मग कस लागतो आणि अशा वेळी मग <laughs> थकायला होतं. खरं सांगू का, मनातलं सांगते, असं वाटतं की कुणीतरी ना आपली हेअरस्टाईल करून द्यावी, कुणीतरी केसांना छान चंपी करून द्यावी आणि आपण फक्त शांत झोपून जावं आणि इतकं झोपावं की म्हणजे पूर्ण मनभर असं नाही का सगळा थकवा निघून जाईल आणि त्यानंतर मग फ्रेश उठावं. पण तसं होतच नाही, <laughs> इतकं जास्त ते कामाचा व्याप वाढत जातो. आणि आत्ता माझं झालं आहे बऱ्यापैकी सॉफ्ट कर्ल.
तर चला आता मी येते हळदी कुंकवाला जाऊन. बऱ्याचदा कसं असतं, सगळ्याच्या कम्फर्ट झोननुसार आपण शूट घेतो, त्यामुळे तिथलं शूट घ्यायला जमलं तर मी नक्की शेअर करेन, नाही जमलं तर मग वापस आल्यानंतर आपला vlog कंटिन्यू. कशी वाटायला?
छान वाटलं.
छान वाटायला, डोलू वाटायला.
हा. नाही नाही,
<laughs> ताई म्हणाल ते कलर छान वाटायला,
कलर छान वाटला, उचलून दिसला.
उचललं.
हा.
तर चला आता चेंज करते मी आणि आपल्या routine ला लागू. आत्ता चालली एवढ्यातच. आणि तो आता कीर्तन ऐकायला ताई, ह्या टायमिंगला कीर्तन असतं.
तर कसं वाटलं vlog कमेंट बॉक्समध्ये सांगा. होप तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटते मी तुम्हाला लवकरच उद्याच्याच नवीन vlog. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.